धन्यवाद.
मला एक सांगा, तुम्ही त्या सोनसळसारख्या छोट्या गावामध्ये होतात आणि आज एवढ्या 2.5 लाख विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक बनलेले आहात. तुम्ही विद्यार्थी असताना तुमच्या वेळची स्थिती काय होती?
सुधीरजी, माझा एकंदर परिस्थिती परिसर हा फार कठीण होता. माझं गाव सातारा सांगलीच्या बॉर्डरवर, कराडपासून 10 किलोमीटरवर. माझ्या गावची लोकसंख्या 812 त्यावेळा होती. तेव्हा चौथीपर्यंत शाळा, एक शिक्षक. पाचवी ते सातवी मी शिरसगावला शिकायला गेलो, शेजारच्या गावात 3 किलोमीटरवर. चालत जायचं रोज.
बर, चालत?
रोज चालत जायचं. सातवीच्या वेळात आम्ही रात्री अभ्यासाला शिरसगावला जायचं. दोन गावाच्या मध्ये ओढा, मध्ये आधी प्रेतं जळायची, भीती वाटायची. अशा पद्धतीनं सातवीचं शिक्षण मी घेतलं. पुढं हायस्कूलला कुठं जायचं तर नाना पाटील बोर्डिंग कुंडलला, सर्व जाती धर्माची मुलं आणि त्याचे सुपरिटेंडंट तांबट काका, संसार नसलेला एक माणूस. आणि बोर्डिंगमध्ये गेल्यानंतर दिवसातनं दोनदा आमटी भाकरी, आणि आमटी कसली, खाली बघितले की वरचं आडं दिसायचं. अशा पद्धतीनं अतिशय कष्टामध्ये ती 4 वर्षे मी काढली.